हे गाईज, न्यू ब्लॉग आहे आपला आता, बघत राहा अख्खा. तर गाणी ने सुट्टी, रविवार आहे. हिंदी 3 दिवस झालं कामाला ना. 3 दिवस जातो, एक दिवस, 3 दिवस सुट्ट्या, एक दिवस कामाला, असं चाललंय माझं आता. आता आशिष भाई सोबत यावं, चाललं जरा पनवेलला. ब्लॉग कंटिन्यू बघा, माझ्या करू फुल. आणि आजचा ब्लॉग भाई राडा करू आता. आता ब्लॉगमध्ये आपले राडा होतील आता खतरनाक. ही रिक्षा आहे भुसा, त्याची एक ती याम्मा, ती जरा तिकडे पनवेलला आहे गाडी. हा गाडी. मग आता आम्ही फिरू आज. आता गाणी नी वाजून नाश्ता बिष्टा करून येऊ. हिरो शेट आला, भिडू आला भिडू. चला आता निघता आणि नंतर भेटू. डायरेक्ट आलो कडम झाला, लगेच कोळीवाडा मच्छी मार्केटला आलो. शूट काही केलं ना, तर चाललो होतो घरी. काम होता तो केला, झाला, आम्ही चाललो. ना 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 ना. अंधार अंधार, जाम ट्रॉफिक येतं. चाललो घरी आता. गाईज, मंगाशी घरी गेलतो आम्ही ना, आता चाललो DMartला परत. नुसता फिरताव नाही, याला लई घाण सवय लागले, मोबाईल ठेवता असं इथं तिथं रिक्षान. जो चोरीला जाईल त्याचा काही फायदा नाही मोबाईल यो आहे आयफोन, लॉक तुटणारच ना भाई. पण आशिषचा नुकसान आहे पण भाई, नुसता बाला तर इकडे तिकडे तो मोबाईल ठेवला, तिकडे गेले कुठे दुकानावर गेल तेव्हा. आता चाललो DMartला, फुल मजा करू. मला तर प्रँक करू अशी वाटतं ना, काहीतरी प्रँक आणायला लागेल डोक्यात माझ्या. प्रँक बिंक करायला पाहिजे तेव्हा मजा व्हिडिओ ना. बघू लागले, गाडी पण चालू आहे, गाडी शिकायला लागेल, पालवायला मजा येईल. आता बघू DMartला काय घेतोय हो. या खायला पण नाही खातो यो, चटर पटर चटर पटर. जाता जिमला नाही गेलो किती दिवस. संध्याकाळी डॉक्टरकडे जायचे, लय कान बिन दुखतं, महिना झाला इग्नोर करत आहो. आज जाईल मग उद्यापासून जिम. आला वाजता मी. चला. काय आमचा पिझ्झा खायचा विचार आहे, बघू आता खाल्ला नशीब. थांबलो करायचं आता जरा बघता, विचार करता पिझ्झा खायचा काय खायचा. जाऊ दे ना, जाऊ दे, दुसरा काहीतरी खाऊ, शोरमेर बघ खाऊ.
मैं तो डर गई. हा? जाऊ चल. आलो आम्ही आतमध्ये ना. एसी चालू कर तिथं मरल माणूस. ए बाबा, वाकून घ्यायला लागते इथं. ए दोस्ता, ए एसी लाव. इधर देख, पूरा खोकला हो गया अंदर. हो, मला बी आता वाक मार. वाकून गेल घ्यायला लागतं मला. शोरमा मागवलाय भाई. शेट शोरमा खाता फॅन बी नाही, मी एसी खाता. परत मोमोज, मोमोज मागवलाय महिना ना. बॉडी बिल्डरला मोमोज. बघू आता, खाऊया आपण. शोरमा खाऊन निघलं काय आता. शोरमा नाही आपलं मोमोज आणि बरं काय होतं रे, शोरमा.
शॉर्मा.
शोरमा खाऊन निघलो आणि आता चाललो DMartला. DMartला काय घ्यायचं माहिती का? चटई, चटई, या, चटई. चटई घ्यायला खास DMartला चालले आहो. क्वालिटी चांगली आहे चटईची.
तुम्हाला जरा लॉंग बिलकुल घ्या.
सेंट बिन घे ना एक तुला. कुठे फुकट मारला सेंट? कुठे कॉलेजला वाटतं आहे ना. चल मग डस्टबिन बघतो आम्ही चटई कुठे आणि त्या पण शोधायला लागतील. नाही हो, मी व्हायचा डस्टबिन बघ असली भारी जशी ढोलकी.
ते असलं असलं परवडत मित्र मला.
ते मागतील ना फुकट.
त्या मागतील रे. त्या पण मागतील.
मागतील.
काली पिशवी टाकायला लागेल.
पिशवीला टाकायला लागलच भाई. नाही, यो परवडेल आपला.
या बा अशा पेक्षा ठीक आहे ना रे, अशा या बरं आहे.
सुका कचरा.
अरे पण वाला नाही टाकू शकत ना.
हा मग.
अरे पण होणार घाण.
मग जयशी जय, एक नंबर कोक.
हो कोको बाय, आपलं गावठी काम.
गावठी
बिअरचं बॉक्स.
बॉक्स लय. चटई कुठे आहे? इकडे असतील हे.
गावात दाखवतो
बघ चटई तिकडे. खाली चटई त्या गोत्रे घ्यायला लागतील, थंडी वाजते इथं आता. ब्लँकेट घ्यायचे.
भेटल्या भेटल्या भेटल्या
चटई म्हणजे लहानसं दिसलं म्हणा.
ते थोडं ते बघ ते.
या अशा क्वालिटीच्या चटई आहे. तिकडे फक्त आई चटई बघता. ये बघ, होईल का तुला? हाईट आपली जास्त आहे, झोपून बघ. आता तरी त्याला झोप, टंगऱ्या बाहेर निघायच्या.
त्यापेक्षा तुझ्या असला काहीतरी घ्यायचं का नाही तर?
कसला पण बरोबर आहे.
हं?
मग चटई पण बरोबर आहे. चटई कशी लाईट गेलं बाहेर झोपता येईल <laughs> आतरून.
हा ना या यो असला काम.
हे माखल मल्टी कलर याव कोण बाहेर येईल बिन चपलीशी यावं चरल.
नाही, माझ्या हॉलमध्ये टाकता येईल ना नंतर मला. नाही पण हॉलमध्ये टाकता येईल ना असला मला.
मग लय भारी हॉटेल.
हा.
मग हे बारीक मोठी साईज दाखव तुला.
पण लय बारीक आहे, मला मोठा पाहिजे आहे.
हे बघ.
ना यो पण ना.
मोठा मोठा भाई, मोठा हजार.
बँकिंग याला पलंगाला घेतं का बेस्केट?
अजून आपण सोपा नाही.
हे बघ काय यो बारीक आहे ना रे, पिल्लू आहे ना अजून.
आपली चटई बरी आहे याच्यापेक्षा.
ही शाल आहे वाटते.
पाय पुसायला घ्यायचं पोरांना.
हा, घे पोरांना पाय पुसायला.
घरा एंट्री मारताना.
एंट्री मारतो ना तेव्हा.
माहिती का बाहेर टाकायला रे बाहेर. कुठे समजलं का?
कुठं आतमध्ये ना?
ना, तो बाहेर घरान, डायरेक्ट घरान.
हा, मग घरात ठेवलं का बाहेर वाटलं लागलं का?
बाहेर कुठे समजलं की?
कुठं?
तो मोठा टप्पा आहे तो बाहेरचा.
हा.
त्याला की घराच्या आतमध्ये.
हा, तिथेच.
दरवाजा सेंटरमध्ये.
पावसाच्या आतमध्ये ना. 7-8 वर्ष टिकले हो.
नको भाई, जास्त नको.
चार पावसाले बाहेर ठेव, तीन उन्हाळे आतमध्ये ठेव.
जाऊ दे आता सध्या ओढलो ठेवू.
होल्डो ठेवायला.
घराचा कलरचं काम बाकी आहे.
आपण चटईच बघूया आता.
घराचा कलरचं काम
हा, घराचा कलर मारले सगळं रंगून ठेवू घराला.
कुठं आम्हाला
यो.
हा?
काय यो?
पायाचा पाय पुसायचा तो माताल घे.
किचन मध्ये यो उभं राहायला याव.
हा घे, नको मग. किचनमध्ये बायकांचा बघ मग तुला काय दिसतं की.
म्हणून आज काय दिसतंय इथं?
म्हणजे ब्लँकेट टाक अंगावर जो DMart मध्ये कोपऱ्यात.
हे खरोखर रे बघ, डायरेक्ट ब्लँकेट घ्यायचं नाही आणि द्यायचं कोपऱ्यांवरती.
हो.
बिंदास झोपात एक झोप करायची.
मस्त की लावलं तिथे.
कोणी बघायला थरथर चाराचा वरती.
2 वर्षा अगोदर काम होतं DMart मध्ये.
हं? आता डिमांड विकत घेशील तू?
नाही,
एक गल्ली घेशील विकत.
तुझी सपोर्ट केला नाही का? चटई जाणार?
चटई घे, ती चटई चांगली आहे क्वालिटीचं.
350.
मग हे बघा, ही किती 20 वाली, 30 वाली.
ए भाई, पण 350.
ही पण 350 वाली आहे.
साईज बघायची का त्याची? सेम असेल.
ती आणि ही आणि काय फरक काय? हे जुनाट मला वाटतं.
जरा उघडलं वाटतं, माहिती आहे, आपण बारीक बारीक होतो शाळेत.
हा, मग त्यात ना.
खाली हाताला.
ही बघ, हीच बरोबर आहे तुला. तो घराला मॅच पण होईल कलर.
घेतो मी. वाट बोलते चटई आणली बाईनी.
चटई आणली मुत्तावर की तुम्ही.
ब्लँकेट घ्यायचं की माझा अंगावर? नको, जाऊ दे, घेऊन टाकतो.
चटई रोज हातात असतो ह्यो पण जास्त नाही. नुसता ब्लॉग बोटा करत ना. बघू आम्ही काय काय घेतो, तुम्हाला दाखवू नंतर. काय आम्ही चाललो इथून. त्याने एक रुमाल घेतले. रुमाल कुठे का? हे रुमाल आणि मी एक चष्मा टाकला. काय चालू मध्ये सांगू नका कोणाला. चला तर. नाव काय इथं तुम्हाला वाटलं टाकला काय इथं वाटलं होता तिथं राह इथं इथं उपस्थित उभा राहा. तुटा इटाचा राव बा. अरे अरे, काय लावला? जाऊ ना ते. राव बा इथं. Bye bye, Tata. आपला भेटू बघा. फ्रॉक घेतो का तुला एक फ्रॉक ट्रॉक? हे वरती पण काउंटर होतं ना वाटतं. चला, आपण जाऊया आता बाहेर, क्षेत्राच्या बाहेर निघूया.
चेक करतो ना. DMart मधून काही धावं खाऊन निघलं बाहेर. जाऊ इथं घरी. खूप ब्लॉग झालं होईल आता पुढं काय गॅरंटी नाही आपली. उद्या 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 कामाला. ट्रेन बघा, जुग जुग गाडी बघा. जुग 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 जुग. गाडीला हरवला आपण, हरवला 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 हरवलं. पलव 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 पला आली ती. जिंकली, जिंकलो आपण, जिंकलो बस, आपण जिंकलो बस. आता इथून जरा समोसा घेतो पार्सल रमेश भाईला, बिल्डरला. बिल्डर समोसा पण खातो.